नमस्कार मंडळी, तर ऋषी सकाळ सकाळी गॅलरीत बसून स्कूबीचा लाड करत होता. आज स्कूबीने आंघोळ केली होती म्हणून स्कूबी खूपच जास्त क्यूट दिसत होती आणि ऋषी घरात आला म्हणून तिला काही बाहेर करमत नव्हतं, म्हणून ती दरवाजात येऊन ऋषीलाच बघत होती. ऋषीने साबुदाणा सुद्धा खाल्ला आणि आता त्याला लाडू सुद्धा खायचा होता आणि तो स्वतः उठत नव्हता आणि मला सांगत होता की लाडू घेऊन ये. मग मी त्याच्यासाठी लाडू घेऊन आली आणि त्याच डिशमध्ये आणलं, कारण की जास्त डिश भरवायला नको. लाडू खाता खाता तो टीव्ही सुद्धा बघत होता आणि तो बोलत होता की मला आता पूर्ण वर्ल्ड फिरायचंय, ते पण सोलो. सर्वांचं खाऊन झालेलं होतं पण मला लागली होती भूक, म्हणून मी माझ्यासाठी विचार करत होते की काय बनवू, पण मग लक्षात आलं की अरे आपल्या दातांमुळे तर मला काही खाताच येत नाही, म्हणून मला आता भातच लावावा लागणार आहे. ऋषी पूर्ण घरात बिना आंघोळीचाच फिरत होता आणि त्याने इथे त्याचं पाणी तापायसाठी ठेवलेलं. आणि तुम्हाला एक फनी गोष्ट सांगू, आमचे तांदूळ आम्ही बेडरूममध्ये ठेवलेले आहेत, कारण आमचं किचन झालंय छोटं आणि सामान झालंय मोठं. एक वाटीचा भात माझ्यापुरता बस झाला म्हणून मी आता ते कुकरमध्ये टाकलं आणि त्यांना एकदा बघून घेतलं तिच्यात काही नाही आहे ना. नंतर मग त्यांना धुवून मस्तपैकी भात लावलाय. आता भात होईपर्यंत तर मला खूप जास्त भूक लागली होती म्हणून मी थोडासा साबुदाणा घेतलाय मला खायसाठी. यार फक्त पांढरा भात तर मी खाऊ नाही शकत, म्हणून तेवढ्यात माझी नजर गेली दह्याकडे आणि मी आता बनवणार आहे मसाला दही. तर चला आता मी बनवते मसाला दही. आणि इकडे स्कूबीचा आहे ना खूप सारा लाड चालू होता, कारण स्कूबीने आज आंघोळ केली होती, तिला थंडी वाजत होती म्हणून आई तिला रुमालात लपेटून ठेवत होते. सर्वात आधी कढईमध्ये तूप गरम होण्यासाठी ठेवलेले, त्यानंतर लसूण कांदा फेटलेलं दही घेतले. लसूण आणि कांदा मस्तपैकी ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचंय. लसूण कांदा जेवढा छान फ्राय केलेला असेल तेवढीच टेस्ट मस्त लागेल. मसाला दही बनवता बनवता मी सर्व किचन ओटा सुद्धा साफ करून घेत होते, कारण की आपण स्वयंपाक करतो ना तेव्हा खूप साऱ्या वस्तू इकडे तिकडे पडून जातात आणि मला आहे ना त्या सर्व वस्तू इकडे तिकडे पडलेल्या बिलकुल आवडत नाही, कारण की मला नीट अँड क्लीन किचन आवडतं आणि त्याच्यावरच स्वयंपाक करायला आवडतो. तर आता क्लिनिंग झालेली आहे आणि त्यानंतर मी कांदा लसूणमध्ये थोडे मसाले टाकले. मसाले म्हणजेच की तिखट आणि हळद टाकलं होतं आणि त्यानंतर गॅस बंद केला आणि हे थंड होईपर्यंत म्हणजे थोडंच थंड होईपर्यंत थोडं राहू द्यायचं. त्यानंतर फेटलेलं दही त्यात टाकायचं आणि एकदम छान टेस्टसाठी त्यामध्ये थोडं मीठ टाकायचे आणि थोडी साखर टाकायची, ज्याने की टेस्ट अतिशय भारी येते. आणि लास्टला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, त्यानंतर छान मिक्स करून घ्यायचे, म्हणजे साखर आणि मीठ छानपैकी सर्व दहीमध्ये मिक्स होऊन जाईल. आणि त्यानंतर मी खायला घेतलंय मस्त भात आणि मसाला दही आणि सिरियसली गाईज खूप छान लागली मला तर ही रेसिपी खूप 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 आवडली. तुम्ही कधी ही रेसिपी ट्राय केली का कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नसेल केली तर नक्की ट्राय करा. आणि हर्षदचे इथे स्कूबीसोबत मस्ती चालू होती, कारण की त्या दोघांना एकमेकांशिवाय कोणीच नाही मस्ती घालायला. हर्षद स्कूबीसोबत खूप सारी मस्ती घालत होता आणि आई आत्यांना आणि मामाला त्या स्कूबीचं कौतुक सांगत होते. त्यानंतर आम्ही आलो खाली, कारण की आज आम्हाला ही रूम पूर्ण आवरायची होती. मी किती दिवसांचं ऋषीला बोलत होती चल आपण ही रूम आवरू, पण ऋषी ना एक गोष्ट ऐकत नव्हता आणि मला काहीच हेल्प करत नव्हता, म्हणून हर्षद आला होता मला हेल्प करायला. आणि मला आहे ना काहीच कळत नव्हतं, एवढे सारे कपडे होते कुठे ठेवा, म्हणून मी त्या कपाटात आहे ना कोचून कोचून भरत होती, कारण की मला आता जागाच नाही आहे हे कपडे ठेवायला. आणि ऋषीचं प्रत्येक दिवशीला नवीन कपडे येत असतो, आता जागाच उरलेली नाही आहे. मला तर असं वाटतंय ना एका साईडला आहे ना मस्तपैकी मोठं कपाट पाहिजे होतं, म्हणजे ज्या कपाटात आहे ना किती पण कपडे असले ना तर ते मावले पाहिजे होते. पण सध्या तर याच कपाटात सर्व कपडे ठेवायचे होते, म्हणून मी आता थोडी थोडी जागा शोधून शोधून आहे ना सर्व कपडे भरत होती त्या कपाटात. Then finally आम्ही पूर्ण रूम आवरली होती आणि त्या खुर्चीवरचे कपडे इग्नोर करा, कारण की ते धुवायला न्यायचे. Then मी गेली ऋषीकडे आणि ऋषीला बोलत होती, तू तर मला काहीच हेल्प करत नाही, आता त्या रूममध्ये प्लीज घाण नको करू. आणि स्वतःच फुगून बसला होता, म्हणजे काम पण आम्ही केलं आणि स्वतःच फुगून बसला आमच्यावर. यार हा जेव्हा पण रुसतो ना तेव्हा अजूनच जास्त क्यूट आणि स्वीट दिसतो. मी याला इतकं मनवायचा प्रयत्न करत होते ना, पण तो अजून जास्त रुसत होता. आणि मेन म्हणजे मला रुसला ना की पण खूप जास्त आवडतो, कारण की तो एवढे फनी फनी फेसेस बनवतो ना, आणि मला तो रुसल्यावर मनवायला पण खूप जास्त आवडतं. त्याला इथून काढून दिलं आणि आता मी इथे झोपून राहणार आहे.